चंदुरटेक–सैनिक टाकळी पुलाचं काम अंतिम टप्प्यात, येत्या पंधरवड्यात वाहतुकीसाठी खुलं होणार. चिकोडी तालुक्यातील चंदुरटेक व महाराष्ट्र राज्यातील शिरोळ तालुक्यातील सैनिक टाकळी दरम्यान कृष्णा नदीवर बांधण्यात येणाऱ्या पुलाचं काम अंतिम टप्प्यात आलं आहे. सद्यस्थितीत हे काम जलद गतीनं सुरू असून येत्या पंधरा दिवसात पूल पूर्ण होऊन सर्वसामान्य जनतेसाठी व वाहतुकीसाठी खुला होणार असल्याची माहिती चिकोडी तालुका काँग्रेस अध्यक्ष अनिल पाटील यांनी दिली. या पुलाची मागणी गेल्या अनेक वर्षापासून होत होती. दोन हजार पाच साली विधान परिषद व राज्य सरकार विधान परिषद सदस्य व राज्य सरकारचे दिल्ली प्रतिनिधी प्रकाश हुक्केरी यांनी त्यावेळचे मुख्यमंत्री धर्मसिंग यांच्याकडे पाठपुरावा करून पुलाच्या कामास मंजुरी मिळवून दिली होती. मात्र त्याच वर्षी कृष्णा नदीला मोठा पूर आल्यामुळे पुलाची उंची वाढवण्याची गरज भासली. यानंतर हुक्केरी यांनी के आर डी सीच्या अधिकाऱ्यांना बोलावून नव्यानं सर्वेक्षण करून उंची वाढवली व पुलासाठी अठ्ठावीस अठ्ठावीस कोटींचं अनुदान मंजूर करून घेतलं. कामाच्या दरम्यान सातत्याने पूर येत राहिल्यानं अडचणी आल्या. पुलाचा कर्नाटक हद्दीत भाग तयार झाल्यानंतर महाराष्ट्र सीमेवर रस्ता नसल्यामुळे अडथळा निर्माण झाला. यासाठी तेथील शेतकऱ्यांची तीस गुंठे जमीन अधिग्रहित करण्यात आली. शासनाच्या पाठपुराव्यानंतर कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयाकडे प्रति गुंठा एक पूर्णांक चौदा लाख रुपये दराने चव्वेचाळीस लाख रुपयांची भरपाई वर्ग करण्यात आली व ती जमीन महाराष्ट्र सरकारच्या नावावर हस्तांतरित करण्यात आली. सदर जमीन कर्नाटकच्या सार्वजनिक बांधकाम विभागाला सुपूर्द करून रस्ता तयार करण्याचं काम सुरू करण्यात आलं. दोन्ही बाजूंनी मोठ्या प्रमाणात बॉक्स कल्व्हर्ट, सिमेंट पाईप टाकून अप्रोच रस्त्याचं कामही पूर्ण करण्यात आलं असून पुराच्या धोक्यापासून संरक्षणासाठी आवश्यक उपाययोजना करण्यात आल्या आहेत. या पुलामुळे दोन्ही राज्यातील गावांना थेट संपर्क साधता येणार असून शेतकऱ्यांची वाहतूक व व्यापार सोपा होणार आहे. येत्या पंधरा दिवसात पूल वाहतुकीसाठी खुला होणार असल्याचं पाटील यांनी स्पष्ट केलं.
या बांधकामाचं आता प्रत्यक्ष तुम्ही काम बघायला आला इथं आणि हे काम आता सध्या जवळजवळ नव्वद टक्के हे काम आता ब्रिजचं पूर्ण झालं आहे. अजून एक आठ ते दहा दिवसामध्ये हा ब्रिज लोकांच्यासाठी म्हणजे जायला दळणवळण वाहतुकीला यावरून सुरुवात होणार आहे.